संतोष धुरींनी केलेल्या आरोपांवर ठाकरे सेनेचे आमदार sachin ahir यांनी जोरदार उत्तर दिलंय. सीट मिळाली नाही म्हणून संतोष धुरी भाजपची स्क्रिप्ट वाचतायत असा घणाघात त्यांनी केलाय. तर वॉर्ड क्रमांक 194 शी धुरींचा काही संबंध नाही असंही त्यांनी म्हटलंय.
आमचे नेते संदीपजी देशपांडे यांना कुठल्याही प्रकारच्या चर्चेमध्ये सहभागी केलं नाही, कुठेही त्यांना घेतलं गेलं नाही. त्याच्यानंतर ज्या वेळेला विचारणा करण्यात आली त्यावेळेला आम्हाला असं कळलं की वरून असा तह झालेला आहे की त्या तहामध्ये 2 किल्ले सरेंडर केले आहेत साहेबांनी, एक संतोष धुरी आणि एक संदीप देशपांडे. हे 2 किल्ले आमचे सरेंडर केलेले आहेत.
कालपर्यंत जे कौतुक आणि स्तुती करत होते आणि विशेषतः हे दोन्ही कुटुंबांनी आणि विशेषतः पक्षाने एकत्रित यायला पाहिजे ही जी भावना व्यक्त करत असताना निव्वळ फक्त एक निवडणुकीची सीट मिळाली नाही म्हणून आता ते अशा टीका करतायत, आरोप करतायत. अर्थात ज्या पक्षामध्ये आलेत त्या पक्षामधूनच त्यांना स्क्रिप्ट दिल्यामुळे त्यांना ते सर्व गोष्टी बोलावे लागत आहेत. परंतु एक दुर्दैवी गोष्ट अशी आहे की टीका करत असताना काही मर्यादा पाळले पाहिजे. मला वाटते भारतीय जनता पार्टीची स्क्रिप्ट वाचण्यापेक्षा तिकडची वस्तुस्थिती काय हे जर लोकांना त्यांनी सांगितलं असतं तर बरं आलं असतं.